450 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 85 रुपये, 90 रुपये, 91 रुपये, 92 रुपये, 500 रुपये.
1
11
21
31 छप्पन शेट. ते नाही, ते नाही, ते नाही डॉक्टर. 36 रुपये, 38 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 560 1 2, 560 रुपये राजू. 340 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 400 रुपये, 425 रुपये, 30 35 40 रुपये, 451 रुपये प्रशांत, 200 250 रुपये, 300 रुपये सोळा, 350 रुपये सोळा, 360 70 80 90 400 रुपये, 400 रुपये डबल एम, 400 रुपये डबल एम, 400 रुपये, 421 रुपये डबल एम, 360 70 80 रुपये सोळा, 540 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 600 रुपये अदिती. 510 11 12 13 14 15 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 38 रुपये, 540 रुपये विनोद. 560 70 80 90 600 रुपये, 600 रुपये अदिती. 440 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 505 रुपये, 10 रुपये, 511 रुपये, 12 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 521 रुपये प्रशांत, 200 रुपये, 250 रुपये, 300 रुपये सोळा, 350 रुपये डबल एम, 530 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 560 रुपये राजू. 430 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 475 रुपये प्रशांत.
440 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 470 रुपये प्रशांत. 530 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 38 रुपये, 40 रुपये, 45 रुपये, 550 रुपये राजू. 440 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 95 रुपये, 500 रुपये, 511 रुपये, 521 रुपये भूषण. 200, 250, 300 रुपये डबल. 530 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 38 रुपये, 40 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 575 रुपये विनोद. 250, 300 रुपये शोएब. 400, 450 रुपये डबल. 350, 400 रुपये डबल रुपये, 91 रुपये, 92 रुपये, 96 रुपये, 98 रुपये, 600 रुपये कन्हैया. 450 रुपये डबल. 300 रुपये शोएब. 200, 250 रुपये, 300 रुपये डबल. 350, 400 रुपये डबल. 250, 300 रुपये शोएब.
10 पिशवी.
530 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये. 580 रुपये कन्हैया. 460, 70, 80, 90, 500 रुपये, 511 रुपये तुषार. 440 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 500 रुपये, 510, 11, 12, 13, 14, 15 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 525 रुपये प्रशांत. 430, 35, 40 रुपये, 450 रुपये तुषार. 400 रुपये डबल. 300, 350 रुपये शोएब. 150, 200, 250 रुपये शोएब. 440 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 500 रुपये, 511 रुपये, 521 रुपये, 531 रुपये, 521 रुपये चेतन. 530 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 585 रुपये, 590 रुपये मयूर. 530 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 560 रुपये मयूर. 40 रुपये राजू.
530 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 38 रुपये, 40 रुपये, 540 रुपये राजू. 560, 70, 80 रुपये, 580 रुपये मयूर. 510, 11, 12, 13, 14, 15 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 535 रुपये, 540 रुपये, 545 रुपये, 551 रुपये कुशल. 460, 70, 80, 90, 500 रुपये कुशल.